महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC आणि सरदवाडी ग्रामस्थांमध्ये विद्युत लाईनच्या मार्गावरून प्रचंड वाद उफळला. विद्युत लाईन चुकीच्या मार्गाने नेत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून नकाशानुसारच ही लाईन टाकावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार विद्यमान लाईन गावाच्या आराखड्याच्या बाहेरून नेली पाहिजे, अन्यथा शेतजमिनीवर क्षेत्रावर परिणाम होऊ शकतो. मात्र MIDCचे अधिकारी हे शासकीय काम असल्याचं सांगत लाईन याच मार्गाने नेली जाणार असा ठाम पवित्रा घेतल्याने वातावरण तणावपूर्ण झालंय. यावेळी पोलिसांचीही उपस्थिती होती. ग्रामस्थांनी शांततामय मार्गाने आपली भूमिका मांडली असली तरी अधिकारी आणि नागरिकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी मध्यस्थी करत वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. हा वाद तातडीने सोडवण्यासाठी प्रशासनाने संवाद साधावा आणि नकाशानुसार योग्य तो मार्ग अवलंबावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
झालेला आहे. तुम्ही काय केलं त्या ठिकाणी? काय काय मग तिथे काय 2 तास काय करत होते? अरे 2 तास काय, अरे 2 तास काय करत होते तिकडे SP साहेबांकडे?
सांगितलं कोणी ऐकलं नाही.
हा? अरे काय, अरे तुमचं म्हणणं आहे कोर्टात नसते आला मग. ठीक आहे, मी तुम्हाला 68 प्रमाणे सांगतोय. हा ठीक आहे, चला.
घेऊन टाका.
हा, चला.
काय हरकत नाही. घेऊन टाका. 68 प्रमाणे घ्या. हे सगळे जर काय सामान्य माणसाचे
सामान्य माणसाचा विषय डायरेक्ट घ्यायचं, सरकारी काम आहे ते काय?
सरकारी काय काम?
MIDC काय खाजगी आहे कोणाची?
खाजगी कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे.
अरे काम सरकारचं चालू आहे ना, तुम्ही सरकारच्याच कामाला
पुढे सांगते ते पहा ना मग आता.
ते तुम्हाला काय अडचण आहे, बाजूवर हे करत बसेल आम्हाला काय नाही. बाजू ही बाजू ती बाजू, ते काय काम असेल ते दोन्ही चालणार. बाजू काय?
आपण फक्त बघूया काय काम
काय काय हा.
काय नाही, ऐका सगळे.
त्यांची अथॉरिटी आहे, त्यांच्याकडे दाद मागा ना, जर काम चुकीचं आहे तर.
आणि पुढे पुढे जात मागायचं.
अरे मग तेच काम आहे ना, मग काय करणार आहे? माझं काम नाही आहे ते, माझं काम नाही आहे ते. जे काय आहे ते संबंधित त्या ठिकाणी त्यांच्याकडे दाद मागायचं ते काम आहे.
पडू दे, पडू दे, पडू दे, जाऊ दे, पडू दे. पडलं का पडलं? जाऊ दे, एखादं गाडी घ्या, जाऊ दे.
पोल पडला साहेब, पोल पडला, पोल पडला, पोल पडला.
पडू दे.
पोल पडला, पोल पडला, पोल पडला, पोल पडला.
चला.
ए, इकडे इकडे इकडे.
बाजूला, बाजूला,
गाडी खाली उडी मार.
हो मॅडम, पोल पडला कोणत्या वेळेला काय? पोल पडला, पोल पडला. अहो, वरती पट्ट्याने चढला.
दादागिरीची भाषा आहे टोटल. थांबा इथं डायरेक्ट, यांना करू नका डायरेक्ट. या डायरेक्ट. बळाचा वापर करून.
बाहेर आणले हो पाटकुनी.
हो, या इथं. होय, ऐका ना. होय, ऐका ना हो.
बेल्ट पाल निघलाय.
ताई, थांबा तुम्ही इथे. ते हातात बघा डायरेक्ट. थांबा तुम्ही, ऐका ना, तुम्ही या पुढं डायरेक्ट. ऐका ना ताई, तुम्ही या.
थोडासा मार. फक्त पोल नाही पडला पाहिजे. पोल पडला नाही पाहिजे. पोल पडू नाही म्हणून.
महिलांना बाजूला घ्या, चला चला ताई, बाजूला चला.
हा, आहे तसं फक्त तो पोल पडला.
ताई, उठा, उठा इकडं.
हो, तिकडून नका टाकू.
ताई, उठा इकडनं, चला चला, बाजूला बसा, चला बाजूला थांबा, चला चला तिकडे चला. दोन दोन म्हणजे एक नका. चला, बाजूला घ्या, चला चला बाजूला घ्या.
इकडून मार, इकडून, इकडून. पोल आहे ना, इकडे गेला पाहिजे.